बघू शकता हात, बघू शकता रेणवी लागली होती एक खेकड्याने ना आपण
दोन ते तीन खेकडे आलेले आहेत.
आली का काय आहे? बघू शकता खेकडा आला. आणि काय खाल्ले? रेणवी खाल्ली की ढोमा खाल्लाय? ढोमा, बाबा दोन दोन खेकडे. बघू शकता मित्रांनो किती मोठी साईज आहे खेकड्याची. तर नमस्कार मित्र हो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र हो, कोकणातल्या गावी आलोय आणि आज आहे ना मित्राला जस्ट भेटायला आलो होतो कोळीवाड्यामध्ये. म्हणजे कोळीराजा यश म्हणून चॅनल आहे त्याचा, तोही फिशिंगचे व्हिडिओ छान असा टाकतो चॅनलला. तर मला खूप दिवसापासून बोललो होता की हर्षद जर गावी आलास ना तर आपण नक्की होडीवर तुला घेऊन जातो, एक छान असा आपल्याला फिशिंगचा म्हणजे एक्सपिरियन्स घेण्यासाठी मला घेऊन जातो असं बोललो होता. तर ह्या वेळेला ना मी जस्ट त्याला भेटायला गेलो होतो, आषाढीच्या प्रोग्रामसाठी आलो आहे. आमच्या गावामध्ये ना विठ्ठल रखुमाईचा छान असा प्रोग्राम असतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल आपल्या चॅनलला, विठ्ठल रखुमाईच्या सोहळ्याचा, आषाढी आषाढीचा. तर आहे ना त्यानिमित्ताने त्याला जस्ट मी जस्ट भेटायला आलो होतो थोडा वा वारी सोडून. तर मला बोलतो चल आपण आहे ना जाळी लावलेत, म्हणजे जस्ट मला बोलला की आहे ना रेणवीसाठी मी जाळी लावलेत, तर आहे ना हर्षद दादा बघूया आपण बोलतात काय मच्छी मिळते, तुझ्या पण चॅनलला आपण व्हिडिओ खूप दिवस पाहिजे मच्छीचा म्हणून आपण जाऊया बोलला. तर मित्रो ह्या आहे ना व्हिडिओमधून तुम्हाला ना मच्छीचा एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे रेणवीची जाळी लावली पण त्यामध्ये काय मच्छी मिळते ना ती ही भन्नाट अशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रो जास्त वेळ न घेताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया, ही व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो पाहता आपण खास अशा माणसाकडे आलोय, म्हणजे आपल्या गावातलाच आहे यश, आणि खूप छान अशा मच्छीचे व्हिडिओ दाखवतो. आज आहे ना त्यांनी मला चान्स दिलाय की आपण होडीवर जाऊया. तर गावामध्ये आलो एक दिवसाच्या प्रोग्रामसाठी आणि यश आता आपल्याला नेतो होडीवर. आणि काय जाळं टाकलंय बोलतोस ना, कशासाठी?
जाळं टाकलेलं आहे मुर्दुली मासेमारी.
रेणव्या.
काय कायकडे रेणव्या म्हणतात, काय कायकडे मुर्दुली मासेचं मुर्दुली मासेमारी म्हणतात.
हां हां
तर आता आपण जाळं लावून आलेलो मगाशी.
हां
तर आता आपण नाही नाही करून तीन ते चार तासानंतर जाळं ओढायसाठी जातो. आणि हा जी मुर्दुली मासेमारी असते ना ती भांगाच्या टायमामध्ये केली असते. एक उदान असतो आणि एक भांग असतो, त्या भांगाच्या ह्याच्यामध्ये नाही केली जाते. ते आता जाळं आपण ओढायसाठी जातोय आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे कोळी राजा यश यूट्यूब चॅनलवर देखील दिसेल. आणि मी हर्षदला पण बोललो, भरपूर दिवसापासून बोलत होतो की तू एकदा ये मासेमारीला माझ्यासोबत. तर प्रत्यक्षात आज योग आलाय, तर बघूया आज आपल्या नशीबमध्ये काय मावरा भेटतो आज आपल्याला.
हो, अचानक अचानक. हो, तर चला मित्रो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पाहायला मिळेल काय मासे मिळतात.
आणि आता सध्या आपण छोट्या होडीतून चाललोय आणि झालं आहेत ना या पगार म्हणतात.
हो, हा पगार याला पगार बोलतात.
आणि आता त्या मोठ्या होडीतून ना तिकडे आपली मोठी होडी आहे त्या साईडला, तिकडे पाठी मोठी होडी आहे, त्या मोठ्या होडीत आपल्याला जायचं आहे.
हो, ते त्या साईडला दाखवतो. तर चला समोर पाहता मित्रो, ही यशची होडी आहे. डेली म्हणजे ह्याच व्हिडिओ बोटीने फिशिंग करतो ना.
हा, मोठ्या बोटीने फिशिंग करतो त्या टायमामध्ये.
हां हम्म
आणि या टायमामध्ये पावसाळ्यामध्ये या बोटीने फिशिंग करतो, या किंवा या होडीने, छोट्या होडीने.
हां हां चला जाऊया त्या होडीमध्ये जाऊया आता.
तर फायनली मित्रांनो आपण छोट्याशा डेकवर बसलोय बोटीच्या आणि आता आपण निघालोय, बोटीला स्टार्ट करतोय. यश बघू शकता असा का आपल्या गावातला समुद्र आहे. इकडे पाठीमागे यशचे पप्पा आहेत. चला बोट आता स्टार्ट झालेली आहे. समोर बघता यश, इकडे यशचे काका आहेत आणि तो काकांचा मुलगा आहे एक, आणि पाठीमागे यशचे पप्पा आहेत. आणि असा का आपला गावचा वातावरण आहे. हे आपली सर्व गावची घर आहे. हो, वाल्मीनगर वाल्मिकीनगर बानकोट गाव आहे आमचं. हे सर्व आमच्या ना किनाऱ्याच्या बाजूलाच आपली घर आहे सर्व. राईट साईडला दिसतं ना ते आपलं आपलं घर आहे. समोर पाहताय मित्र, वेसवी ते बांगमाळले जंगल जेटी आपली जंगल जेटी. तर मित्र समोर पाहत आहे छोट्या होडीने आहेत ना जाळे लावले, ते बघू शकता मच्छी पकडतात आणि लागलेत त्यांना काहीतरी. झूम करून दाखवतो बघा. हा छोटासा कांदळवन आहे बघू शकता. इकडे इकडे मगरी वगैरे का नाही, वरती निगडी साईडला ना आपल्या समुद्रामध्ये निगडी आहे ना, पुढे पुढे एक गाव लागतो निगडी म्हणून, खडप निगडी. इकडे आपल्याला मगरी पण पाहायला मिळतं, असं चिखलावर येतात. तर फायनली मित्रांनो आपण आपल्या स्पॉटवर पोहोचलो. आता बघूया आपल्याला कशा प्रकारे मच्छी मिळते ती.
तर जाळं ओढायला घेणार आहोत आपण, बघूया आपल्याला काय काय मावरा भेटतोय तो आणि किती मुर्दुल्या भेटतात ते पण आपल्याला समजेल आता.
हो, मुर्दुले
हा, मुर्दुले काय काय इकडे रेणवी म्हणतात, आमच्याकडे रेणवी पण म्हणतात आणि मुर्दुल्या पण म्हणतात.
रेणवी बोलतात आणि मुर्दुले पण. चला
पाहूया.
मित्रांनो, समुद्राच्या दोन्ही बाजूचा जो हिरवळ बघू शकता भाग किती आता पावसामुळे हिरवळलाय, पूर्ण हिरवागार झालाय. सगळे लोक आहेत ना जाळी लावून रापण मासेमारी करतात. आता आपण पण रापण मासेमारी दाखवणार तुम्हाला या ब्लॉग मार्फत. चला मित्र, फायनल आता आपण ना जाळी उचलणार आहोत. बघूया आपल्याला काय मच्छीमारी भेटते आता. आपल्या रेनव्यांसोबत अजून काय मिळतोय का बघूया आपण. तर चला आता ना जाळी ओढायला सुरुवात केली यशच्या काकाने आणि पप्पानी, आणि इकडे यश पण आहे. कोळी लोकांच्या ना खूप मेहनत असते, फक्त आपल्याला ना वाटतं की मच्छीचा भाव आपण करून घेतो बाबा, कमी कर कमी कर, पण ही मेहनत असते आहे ना त्या मागची. बघूया आता.
चल पेंडीदार
तर आपण मासेमारी
कोणला ऑन पेंडीतूनच.
खेकडाला
हा बघा खेकडा आहे, ते बघा तिथे पण आहे, ते बघ पुढे दाखवतो, ते बघ
बघू शकता, खेकडा आलाय. हा खेकडा आलाय, खेकडा आलाय पुढे पण काळी खेकडी. वा हा तीन चार खेकडी आली बघू शकता.
ते बघा, ते बघा, मोठ्या साईजचे खेकडे आले ते.
असं
ते बघा लागोपाठ चार खेकडे लागले ते लागोपाठ. आणि हर्षदचा पहिलाच एक्सपिरियन्स कसा वाटतं हर्षद?
हो भारी
चला बोनीस चांगली झाली आहे, चार खेकडे आले ते.
आंगडे मोडून घेते
तिकडे दाखव, इकडे इकडे आला असेल झालं. ते बघ, अजून एक आला.
बघू शकता. हा अजून एक आला, अजून एक भेटला. वा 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 खेकडा घ्या घ्या घ्या, आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या. डेंजर काम, खेकडे डायरेक्ट मोडूनच ठेवायचे.
अजून दोन खेकडे आले. एक मुर्दुलला खाल्ली ती बघ.
अजून दोन आली का? हो काय, हो रेनवे आलेली बघू शकते बघा.
हा अरे पहिलीच मुर्दुल आलेली, तिला खाऊन टाकली.
आणि खेकड्याने थोडीशी खाल्ली तिला. हो गिरवी आली
खेकडी बघ, काढता येताना दाखव जरा.
बघू शकता. रेनवी लागली होती एक, एक खेकड्याने ना थांबून थांबून खाल्लेली आहे. वा शिंगाला भेटला, शिंगाला, छोटा शिंगाला,
शिंगाली आली, शिंगाली.
शिंगटी बोलतात, शिंगटी. काय लोक गाबोली बोलतात ना.
हम्म काय काय गाबोली बोलतात बघा.
हा
शिंगाली आली. त्याचे शेल असतात ना, बेकार असतात ते काटा, बाजूला काढूया आपण.
हो बघू शकता शिंगाला, शिंगाला
खेकडे आणि रेणवी ती तिला पण खाल्ला.
बघू शकता. रेनवी आहे, रेनवी ती पण थोडीशी खाल्ली शेपूट त्याची.
हे बघ रेणवी आली, तिला पण थोडी शेपटीने खाल्ली ती बघ.
हो आणि आहे ना खेकडा, खेकडी जाम आहे ते.
रेणवी आणि खेकडा,
हे बघा आहे ना, असे नांगे मोडायला लागतात कराय ना, जर मच्छी असेल ना आतमध्ये तर असे खाणार मग.
दोन रेणवी आणि एक खेकडा आला.
याचे पप्पा आहेत ना डांगे मोडत आहे.
आणि जिथे जिथे आहे ना, जिथे जिथे रेणवी येते ना तिथे ते खेकडा येतो. कारण का माहिती आहे, त्यांना खाण्यासाठी येतो रेणवीला.
हो हो
आणि रेणवी जायला लागली ना की त्याला अटॅक मारले. आणि प्रत्येक इथे ना मगाशी आपल्याला एका रेणवीचे इथे चार ते पाच खेकडे बघायला भेटले.
बघायला भेटलो.
आता पण या रेणवीकडे आपल्याला दोन खेकडे, आता पण दोन खेकडे आपल्याला बघायला भेटले जिवंत.
अर्धी रेनवी जवळजवळ त्यांनी खाल्ली होती है ना.
ती बघ मोठ्या साईजची जिवंत असतील तेच खातील, बाकी नाही खाणार.
ही बघू शकता रेनवी आलेली आहे. वा भारी हो
जिवंतच आहे. पहिल्या आपल्याला तीन रेणव्या भेटल्या, त्यातली पहिली जी जिवंत रेणवी.
हो हे बघा जिवंत रेनवी बघू शकता.
दाखव
सोडवा तिला. हम्म बघू शकता मोठी साईज आहे. सोडवा. बघू शकता मित्र, छोटा ढोमा भेटलाय. ढोमा, याला ढोमाच बोलतात ना, दुसऱ्या इकडे काय बोलतात वेगळा नाही ना, ढोमाच, छोटा ढोमा आहे.
ढोमा, छोटा ढोमा.
आणि बघू शकता रेनवी, सर्व खेकडे आहेत ना साईडला, म्हणजे त्यांचे डांगे काढलेत माहिती नाही तर हे मच्छी खाणार. तुम्ही बघू शकता जाळ्यामध्ये जी लागले ना त्याची शेपूट बघा कशी खाल्ली मच्छीची, रेनवीची त्या.
हा पण गिरवा कसला लागे.
तर मित्रांनो आपल्याला ना पहिल्या रापणमध्ये बघू शकता एवढी मच्छी भेटली आहे, त्यामध्ये ना खेकड्यांचं जास्त आहे मारा. हे बघू शकता खेकडी.
यामध्ये तीन रेनवे आहेत, त्यामुळे ना दोन रेनव्या खेकड्यानेच खाल्लेले आहेत. आता आपल्याला दुसऱ्या दोन रापण आहेत त्या उचलायच्या आहेत, है ना यश?
हम्म पहिली आपण उचलून झाली, तीन रेणव्या भेटल्यात, त्यातली एक रेणवी चांगली आहे आणि दोन रेणव्यात ना ते खेकड्याने खाल्ल्यात. आणि चिंबोरे आहेत ना भरपूर भेटलेत आहेत, दहा का अकरा चिंबोऱ्या भेटल्यात आहेत.
हो चला आपण दुसऱ्या जाळ्यामध्ये बघूया काय मिळतं.
हे पण रेणवेला अटॅक केलेला आहे त्यांनी, खायला आलेले त्यांना रेणवेला. त्याला हात पकड भाई. नवीन तांडेल पहिल्यांदाच बोट शिकतोय चालवायला आणि फर्स्ट एक्सपिरियन्स, बेस्ट एक्सपिरियन्स.
तर मित्रांनो आता ना आपण दुसरी डोल खेचायला घेतली वरती, बघूया आता काय मिळतं याच्यामध्ये. दुसरी रापण, तुम्हाला रापण मासेमारी दाखवते कोकणातली, बानकोट गावची.
हा चल पेंडी दाखव रेणवी.
हे बघू शकता खेकडा, वा किरवी भेटले तीन, तीन चार, तीन ते चार आहेत.
अजून तीन तीन खेकडे आहेत, दोन ते तीन खेकडे आले आहेत. माच
मांस मासा भेटलाय, वा मोठा आहे.
अरे इकडनं खाली खाली इकडे फरक आहे.
वा मांस मासा भेटलाय. आपण टेस्टला चांगला असतो
माच माच
मांस मासा. झालाय का? बघू शकता ढोमा आलाय, ढोमा परत एक दुसरा ढोमा, दोन ढोमी भेटले आपल्याला.
बघा जिवंतच आहे बघा.
वा ह्याची साईज जरा मोठी आहे, बघू शकता जिवंत आहे.
हा बघा कसा ओरडतोय बघा.
आवाज बघा. चल तर मित्रो आता ना आपण लाचची रापण आहे ना ती आता उचलायला आलोय. तर बघूया याच्यामध्ये काय मिळते, खेकडी मिळतात की रेनव्या मिळतात बघूया. आणि थोडीशी पावसाची पण खावटी येऊन गेली, शांत असं नाही.
केले बघ खेकडा आला तिथे बघा.
बघू शकता तिसऱ्या रापणमध्ये पण खेकडे आलेत, दोन तीन खेकडे आले.
आज खेकडे भरपूरच भेटले आहेत.
हो हो
प्रत्येक इथे आहेत ना, जिथे जिथे मच्छी येते ना तिथे खायला खेकडा येतोय.
हा जो भाग बघता ना सर्वांना इकडे खेकड्यांचाच मारा असतो बोलतात.
व्हिडिओ चालू ठेवते खेकडा जवळ घरी किंवा शिंगाली आली
फक्त शिंगटी आली, शिंगटी शिंगाळा आला छोटावाला. वा अजून एक, अजून एक शिंगाला.
तर तिकडे अजून एक शिंगाली आली.
हो
आणि
आलू काय आहे बघू शकता, खेकडा आला. आणि काय खाल्ले? रेणवी खाल्ली की डोमा खाल्लाय? डोमा बाबा, दोन दोन खेकडे आले एका ठिकाणी.
दोन दोन खेकडे आले आतापर्यंत यार आपल्याला तीन खेकडे निघतील.
हो
काय रे,
बघू शकता केवढा मोठा खेकडा भेटला. बघू शकता मित्र,
पाच खेकडे आले, पाच खेकडे.
पाच खेकडी आली. हा बघ, बघू शकता डेंगा केवढा आहे.
कसले धागे
बाबा कसले भारी आहेत बघा.
मोठ्या साईजचे धागे.
वा, मोडून टाकला डेंगा. आला काय?
रेनवे आली,
आली आली रेणवी पण आली आणि खेकडा पण आलाय.
खेकडा म्हणाला रेनवे. तिची पण थोडीशी शेपटी खाल्ली ती बघ.
वा वा, हो थोडीशी सेफ्टी खाल्ली. बघू शकता रेणवी भेटली.
रेनवे मासेमारीला खेकड्यांचा तडका भेटला आपल्याला. बघा कसली खेकडी लागली त्याची, एक नंबर.
हो
ढोमा आला, ढोमा
डोमा नाही, कोकट आहे का? काय आहे?
ढोमा ढोमा.
डोमा आहे, डोमा आहे छोटा. बघू शकता, बघू शकता अजून एक खेकडा भेटला आपल्याला.
खेकडा जिवंतच आहे बघ.
हा बघा कसला आहे.
आपल्याला नाही करून मोठ्या साईजचे सर्व खेकडे मोठ्या साईजचे वीस एक खेकडी भेटली नाही.
हो वीस एक खेकडी भेटली आपल्या. खेकडी आलो होतो रेणवी मासेमारी करायला, आपल्याला भेटले चांगले खेकडी.
आवडते रे इकडे.
वारा पण खूप सुटलाय, पाऊस पण येतोय मध्ये मध्ये. हा बघू शकता खेकडा आला अजून एक. वा बघू शकता मित्रांनो किती मोठी साईज आहे खेकड्याची. वा मोठा डेंगे मोठा.
इकडे पप्पा आहेत ना, कंटिन्यू डेंगे मोडतात. त्याचे आकडे असतात ना त्याचे, कंटिन्यू मोडतात आहे.
हो हो
खेकडेच भरपूर भेटले ते आपल्याला. बघा अजून एक खेकडा आला तेव्हा
अजून एक खेकडा आला तो बघा.
म्हटलेला खेकडा येईल म्हणून शंभर टक्के खेकडा आलाय.
हो वारा पण खूप सुटला.
वारा भरपूर सुटलाय.
तर मित्रांनो बघू शकता होडीमध्ये आपण फर्स्ट टाइम आलो होतो आणि आपल्याला एवढी सारी खेकडी आणि रेणवी भेटलेली आहे. सोबत डोमे आहे, नंतर रेणवी आहे. काय काय रेणवी आहेत ना खेकड्याने ते डोकी पण खाल्लेली आहे.
हे बघा, हे आहेत ना, हे जिवंत रेनवे आहे, हे मुरगुले जिवंत आहे आणि तो मास आहे, मास.
हे काय बोला
हा, आणि आपला खेकडी बघ, खेकडी दाखव किती भेटली, दाखव मोजून. बघा मास, बघा मास.
खेकडी बघू शकता काय साईज आहे बघा.
मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे भेटतात आपल्याला.
जवळजवळ दोन डझन आपल्याला खेकडी भेटले, दोन डझन.
दोन डझन खेकडे असतील मोठे मोठे. आणि बघा आजच्या दिवसामध्ये ना आपल्याला राबतीला एवढा मावरा भेटलाय.
फोटो काढ माझा.
तर मित्रांनो, फायनली ना आपण यशच्या पडीतून फर्स्ट टाइम आपण अं, मच्छीमारीसाठी गेलो होतो आणि तीन रापण लावले होते. त्यामध्ये ना दोन महिने तर खूप छान असे म- मच्छी भेटली आणि जास्त करून आपल्या खेकडे भेटलेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना मच्छीमारीचा ब्लॉग दाखवला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्र नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
ए माझं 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 आम्ही कुठे माझं?
आणि आपण.